नमस्कार मंडळी, आईच्या किचनमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज मी उपवासाचे 3 पदार्थ करत आहे बरं का. तर त्यासाठी एक मी भांडं घेऊन त्यात 1.5 ग्लास पाणी घालते बरं का. आता ह्यात मी भिजलेला शाबू अर्धी वाटीला थोडा जास्त आहे. पाणी उकळलं की हा साबू मी ह्या पाण्यात मी घालून शिजवून घेत आहे. आज मी शाबूची खिचडी बटाटा घालून केलेली आहे. आता ह्या पाण्याला चांगली उकळी आलेली आहे बरं का. आता हा साबू मी ह्यात घालून चांगला शिजवून घेत आहे बरं का. हा साबू एक मिरची घालून तिखट खीर केलेली आहे आणि गूळ तूप घालून ड्रायफ्रूट्स घालून एक गोड खीर केलेली आहे. माझे हे तिन्ही प्रकार तुम्ही एकदा करून पहा. माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. माझा हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा बरं का. तर आता हे मी चांगलं हे साबू मी ह्या भांड्यात एकसारखं उकळून घेत आहे बरं का. मिक्सरमध्ये मी शाबूच्या खिचडीसाठी थोडे जिरे आणि लाल रंगाची मिरची मिक्सरला बारीक करून घेतली होती. तर आता हे शिजलेलं जे आता आपलं मिश्रण आहे शाबूचं, हे मी दुसऱ्या भांड्यात काढून घेते निम्मं, साधारण 3 वाट्या. आता ह्या जे भांडं आपण शिजवून घेतले त्यात मी गूळ घालते, चवीपुरता गूळ घालायचं, 2च मिठाचे दाणे घालायचे. हे सगळं एकजीव शिजवून घ्यायचं बघा परत एकदा. हे ड्रायफ्रूट्स हे काजू आहेत, मी त्याचे बारीक बारीक पीस करून घेऊन ते मी ह्यात टाकत आहे. हे बेलदोडीची पूड आहे आणि नंतर सर्व करताना मी ह्यात तूप घातलेलं आहे. आता हे चांगलं एकजीव हे सगळं शिजवून घ्यायचं बरं का गोडखीर, आणि थोडंसं दूध घालून हे खायला घ्यायचं. गूळ आता आपण शिजवला आहे तर उकळत्या गुळाच्या मिश्रणात जर दूध घातलं तर ते फुटायची शक्यता असते बरं का. म्हणताना हे थंड झाल्यानंतरच त्यात तुम्ही दूध घालून मगच खायला घ्या. आता दुसऱ्या भांड्यातला जे हा बघा, हे अशी खीर तयार होते बरं का. ही काजू वगैरे घालून फार अप्रतिम होते बरं का हे चवीला. आता दुसऱ्या भांड्यात आपण जे मिश्रण काढून घेतलं होतं त्यात मी तिखट खीर करत आहे. त्यासाठी मी मिक्सरचं भांडं स्वच्छ धुवून ते पाणी असते मिरचीचं आणि जिऱ्याचं ते त्यात घालून घेत आहे, कारण खीरीचं प्रमाण फारच कमी आहे, 2च वाट्या खीर आहे बरं का ही, 2 ते 2.5 वाट्या. तर आता हे ह्यात मी मिरचीचे पेस्ट घालून घेतली आहे.
हे मीठ चवीपुरतं. आणि आता ही खीर गार झाल्यानंतर एकदम ही शिजवून पूर्ण हे मिश्रण एकजीव झाल्यानंतर मग मी काय करणार आहे, हे दही ह्या खिरीत घालून ते चांगलं रवीनं घाटून घेणार आहे. हे दही आहे, पूर्ण खीर थंड करून घ्यायची बरं का, मगच हे दही घालायचं. दही घालून मी रवीनं चांगलं ते एकजीव करून घेत आहे. अशी ही आपली तिखट खीर झालेली आहे बरं का. एकदा हे माझ्या पद्धतीनं करून माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. हे दही आहे खिचडीसोबत खायला. ही खिचडी आहे शाबू आणि बटाटूची. ही तिखट खीर आहे आपली, तर त्यात आपण मिरची आणि ताक घातलेलं आहे बरं का. ही गोड खीर आहे. ड्रायफ्रूट्स, गूळ, तूप, दूध पण घालायचं आणि हे अप्रतिम होते बरं का खीर, तोंडाची चव वाढणारी तिखट खीर पण अप्रतिम होत्या. एकदा ही माझ्या पतीनं सगळे पदार्थ करून माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.